जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहे फिरायला आणि गावाला, मावशीच्या गावाला चाललो आहे. आणि बघू तिथे काय होतं काय नाही. आणि चला, खूप दिवस झाले की गावाला गेलो नव्हतो, की आता भेटला आहे, म्हटलं चला गावाला जाऊ आणि एन्जॉय करू थोडाफार. आणि पण तुम्ही कशा आहात? तुम्ही सगळे, सगळ्यांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन. तर मित्रांनो, अक्षयची वाट पाहतोय आणि तो कधी येतोय काय माहिती. तो बोलला तसा फोनवर की मी येतोच आहे थोड्या वेळात, आणि तो आला की मग निघणार आहे. आणि बघा इथून पुढचा माझा प्रवास गावाला जाताना. काय बघते मम्मी? काय बघते?
काय पाहू?
काय बघते म्हटलं?
मी येणार पाहते कसा मेकअप केलाय पोरांनी रक्षाबंधनला, कोणीच केला का काय पाहणार आहे?
अच्छा,
बायाला बोलव ना. गणपतीचं फुल तयार होतं याचं, वेलचं.
गणपतीचं?
हं, वेलचं.
हा.
हा ना, तेव्हा कसं वरती चाफ आहे बघ.
हम्म.
किती मस्त झाड आहे पाय ना, रोप ते कचरा डबा नको घेऊ. बघ किती भारी झाड आहे.
हा, छान आहे.
दीदीला घेऊन जातो का तो?
हा,
दीदीला घेऊन जातो.
तिला थोडं आवडणार दीदीला.
आणि मग आवडेल ना, आवडेल ना तिला ते घरामध्ये शो.
हा हा, ठीक आहे, दे मग बनवून. बनव ते कसं बनवतात.
काड्या काड्या मोडून काड्या बनवाव्या लागतात.
हा, मग दे ना बनवून.
ते असे काडे नाही का तोडायचे.
हा, कसलं झाड आहे?
बांबू.
बांबूचं झाड आहे. हा, अच्छा, ऑफिसमध्ये ते असतात ना भरपूर ठिकाणी, ते छोटंसं झाड असतं.
हा हा.
सगळ्यांना वाटतं की शोचं झाड आहे, पण ते शोचं झाड नसतं, ते या बांबूचं झाड असतं. की ते काचेच्या ह्याच्यात ठेवलं की ते मोठं होत राहतं.
हे बघ हे हे
हे अशा टाईपचं असतं मित्रांनो, बघा.
देऊ काय असं तयार करून?
हा ना, मग
हा,
असंच तयार करून दे ना मग त्यांना.
मग आता दुसरा वेळेस गेला का मग घेऊन जाईल.
दे ना मग आताच करून, जाऊ दे ना.
नाही रे, टाइम लागतो ना त्याला, या काड्या तोडायच्या त्या.
काय भैयाला किती वेळ लागणार आहे? भैया व्यवस्थ तर होऊन जाईल.
नाही होणार.
होऊन जाईल, बघ तेच बनवून तर बघ तेवढ्या टायमात.
नाही, नाही होणार.
ट्राय तर कर.
नाही सांगितलं तुला.
ते हा हा, चल.
हळू जा, हळू.
हाय गाईस, आम्ही अ, आम्हाला फक्त सीबीएस पर्यंत जायचं आहे. काही कारणामुळे आम्हाला रिक्षा भेटत नाही. बसून जायचं आहे. हा आमचा हेवी ड्रायव्हर.
अक्षय भाऊ हिरे पाटील, आवेश काटे,
ए अरे
बाबा आले आले, निघा निघा बा. आता नडे पया.
त्या पाय त्या तीन बसेल.
अरे आपण चार आहे भाऊ. तीन तीन लोक होते तिथं, पण त्यांनी आमच्याकडे पाहून तरस घातला.
चल.
हॅलो गाईज, इथून आल्याबद्दल
अरे मालेगाव
बाय बाय,
तुम्हाला धन्यवाद.
एक शीट उतरला.
अक्षय भाऊ यांना हिरं
चले जाओ मालेगाव. एक उतराव पुढं.
भेटू आपण नंतर.
भेटू नंतर.
तो पेन्सिल.
गाईज, या अक्षय भाऊ सारखे कष्ट कोणी घेऊ शकत.
आम्हाला खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलो होतो हॉटेलला पावडा खायला. आणि आम्ही इथे नेहमी दरवर्षी गावाला जाताना इथेच थांबतो आणि तिथे छान लागतो पावडा. आणि आम्ही निघालो त्याच्यानंतर. मित्रांनो, खूप जाम झालंय, अवतार कसे खराब झालेले. अजून अर्धा एक तास जायचं बाकी, अजून थोडं थांबलो होतो, दमलो. आज असं वाटतंय की अजून बराच वेळ बाकी आहे. आणि आम्ही या लोकेशनवर थांबलोय. इथे मस्त की पाणी आहे, मस्तपैकी व्ह्यू आहे. आणि जसं आम्ही जात होतो या गाडीने जाम झालो पार. टू व्हीलरने तर खूप जाम होतं मित्रांनो, जाम झालोय. अजून प्रवास बाकी आहे आणि तसा पुढचा प्रवास तुम्हाला दिसलेस. आणि ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. पहिल्यांदा ब्लॉग बघत असाल तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, फायनली आपण गावाला पोहोचलो आहे आणि खूप दमलो आहे, खूप जाम झालो आणि फायनली पोहोचलो. सकाळी मला पाच वाजता उठून दिलं आणि त्याच्यानंतर आवरून मी सकाळी मॉर्निंगला व्हिडिओ काढले आणि खूप छान आले. आणि बघा की साईडला पूर्णपणे शेती आहे चारी साईडनी आणि त्यामध्ये घर आहे.
तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग इथे संपतोय. आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.